नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. दिवाळीसाठी गावी जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी, तिकीट काढणाऱ्या लगबगीत असलेलं कुटुंब आणि तेवढ्यात आपला लहान मुलगा हरवल्याची झालेली जाणीव. प्लॅटफॉर्मवर बसून ढसाढसा रडणारे आई वडील आणि देवासारख्या धावून आलेल्या आरपीएफ जवानांनी शोधून आणलेला चिमुकला, हे सर्व ऐकल्यानंतर एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखं वाटतं. मात्र ही घटना घडली आहे पुणे रेल्वे स्थानकावर. अवघ्या पंधरा मिनिटात आरपीएफ जवानांनी चिमुकल्याला कसं शोधून आणलं पाहूयात. ही घटना पुणे रेल्वे स्थानकावर एकोणवीस ऑक्टोबर रोजी घडली. दिवाळीमुळे गावी निघालेल्या प्रवाशांची तुडुंब गर्दी होती. मूळचं तेलंगणाचं असलेलं रवी खेतावर हे त्यांची पत्नी पूजा आणि सहा वर्षाचा मुलगा अजय यांच्यासह रात्री साडे अकराच्या कन्याकुमारी एक्सप्रेसनं निघाले होते. रवी खेतावर हे तिकीट काढण्यासाठी गेले असता आईसोबत एक्सिलेटर जवळ थांबलेला सहा वर्षाचा अजय अचानक गर्दीत हरवला. अजय हरवल्याचं लक्षात येताच आई घाबरून गेली. तिकीट काढून आल्यावर त्यांनी अजय हरवल्याचं रवी यांना सांगितलं आणि दोघेही प्लॅटफॉर्मवर बसून ढसाढसा रडू लागले. त्यांनी मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अजय सापडत नव्हता. रडतच ते मुलांना शोधत होते. त्यावेळी स्थानकावर रात्रीच्या गस्तीवर असलेले आरपीएफचे निरीक्षक सुधीर कुमार मिश्रा आणि उपनिरीक्षक एस सी शर्मा यांना या घटनेची माहिती मिळाली. त्यांनी सर्व यंत्रणा कामाला लावत क्षणाचाही विलंब न करता तातडीनं शोध मोहीम सुरू केली. सीसीटीव्ही तपासण्याचे आदेश देत मुलाचा फोटो तात्काळ आरपीएफ पुणेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला आणि त्यानंतर आरपीएफची संपूर्ण टीम प्रत्यक्षात प्लॅटफॉर्मवर उतरून जयचा शोध घेऊ लागली. आरपीएफच्या या सामूहिक प्रयत्नांना अखेर यश आलं आणि केवळ पंधरा मिनिटाच्या आत चिमुकला अजय सुखरूप सापडला. आरपीएफ अधिकाऱ्यांनी त्याला शोधून आरपीएफ ठाण्यात आणलं आणि आपला मुलगा कदाचित कायमचा आपल्यापासून दूर जाईल या चिंतेनं शोकाकुल झालेल्या पालकांच्या स्वाधीन त्याला करण्यात आलं आणि त्यानंतर बालकाच्या चेहऱ्यावर उमटलेलं हास्य हे जवानाच्या कामाची पोचपावती ठरली. तर आपल्या मुलाला सुखरूप शोधून आणल्याबद्दल पालकांनीही आरपीएफच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.